श म्हणजे शतक असतं आणि द म्हणजे दशक. म्हणजे 50 शतकाचं रूपांतर आपल्याला किती दशकात असा प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, हा प्रश्न सोडविताना सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मुलांना प्रथम डाव्या साईडला जे आहे तुम्हाला सांगितलेलं आहे त्याचं एककात नेहमी रूपांतर करून घ्या. नेहमी एककात रूपांतर करायचं. आता या संख्येचं एककात रूपांतर करताना कसं करायचं मित्रांनो? प्रथम पहा, 50ला 50 लिहून घ्यायचं. मुलांना हे सांगा प्रथम. आता या ठिकाणी श, श म्हणजे शतक, शतक म्हणजे 100 मित्रांनो, आणि 100वर किती शून्य असतात मुलांना विचारायचं. म्हणजे प्रथम डाव्या साईडचं तुम्ही एककात रूपांतर करायला पाहिजे. म्हणजे शतक म्हणजे मित्रांनो 2 शून्य, 100ला 2 शून्य असतात. म्हणजे मित्रांनो प्रथम तुमचे हे एककात रूपांतर करा. कोणतीही संख्या डाव्या साईडला असू द्या, त्याचं रूपांतर एककात केलात की तुमचं पुढचं उत्तर निघणार आहे. आता प्रथम डाव्या साईड निघाली मित्रांनो. आता उजवी साईड बघा, दशक आहे. म्हणजे मित्रांनो आलेल्या उत्तराचं तुम्हाला कन्व्हर्ट करायचं, रूपांतर करायचं आहे दशकामध्ये मित्रांनो. म्हणजे द म्हणजे एक शून्य, म्हणजे तुमचं डाव्या साईडला जी संख्या आहे त्यातला एक शून्य कमी करायचा उजवीकडचा, म्हणजे हा शून्य आपण कमी केला, उत्तर येतं 500. बघा मित्रांनो किती सोप्या पद्धतीने उत्तर झालं, मुलं कन्फ्यूज पण होत नाहीत. सर्व.